60, 70, 80, 190, 200, 210, 11, 215, 20, 225, 230, 235, 50, 251 रुपये. मग KM 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100, 110, 20, 35, 50, 150, 180, 180, 5, 180, 90 रुपये, 200 रुपये, 210, 11, 212, 215, 220, 225 रुपये आणि KMV. थोडा 250 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 275, 80, 90, 300, 301, 5, 10, 10, 310, 11, 312, 15, 315 रुपये. थोडा बोल. 318 रुपये, 320 रुपये, 321 रुपये. मग 100, 150 रुपये, 60 रुपये, 62, 65, 70, 80, 180, 200, 201, 2 5, 10, 211, 15, 220 रुपये, 225 रुपये. 50, 60, 70, 75, 80, 90, 100, 100, 110, 20, 30, 35, 40, 50, 150 वर केल्यावर पूर्वी. 220, 50, 60, 65, 70, 75, 280, 280, 90 रुपये, 290, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 305, 10 रुपये. पण 100 रुपये, 100, 110, 20, 50, 150, 60, 70, 170, 75, 180 रुपये, 180, 90 रुपये, 190 रुपये, 200 रुपये. पण डबल MSK. 250, 60, 70, 280 रुपये.
10-12 रुपये कांदे का आता निवडा ना काय 10-12 रुपये किलो कांदे आज काय करतो?
200 रुपये, 210, 20, 35, 50, 55, 260, 65, 70, 75, 280, 281, 85, 90, 290.
80.
माऊली शेट्टी 290 बोलायचं.
91 कर माऊली.
91, 95, 300 रुपये, 301 रुपये, 301 रुपये. के हो मार्क मान के 300 रुपये, 301, 2, 5, 5, 6, 10, 11, 12, 15, 20, 325, 330, 331, 331 मन डबल एन, 30, 235, 50, 260, 62, 65, 265, 80, 280 रुपये, 285 रुपये.
तर
पण के मार्क 100, 150, 60, 80, 200, 250, 55, 260, 62, 65, 270, 280, 290, 290, 300 रुपये, 310 रुपये, 311 रुपये, 315 रुपये, 315 रुपये मान डबल एन. 200 रुपये, 250, 52, 55, 60, 65, 70, 80, 280, 90, 95, 300 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 305 रुपये, 1, 2, 6 रुपये, 310 रुपये. बोलायचंय 180, 85, 90, 200. थोडा थोडा बोल, थोडा थोडा करा. 40, 45, 50, 250, 60, 65, 70, 75, 80, 85, 285.
तर
बोलायचंय किती तुला नको. ये हो मार्क 200 थोडा 210, 20, 35, 50, 250, 52, 55, 60, 265, 68, 70, 75, 280, 280 रुपये.
70 80.
200 रुपये, 250, 55, 60, 70, 80, 280 रुपये, 90 रुपये, 290 वन केवी, 100, 150, 80, 200, 210, 20, 50, 250 रुपये वन के एम 90, 190, 95, 200, 210 रुपये, 210, 20, 230 थोडा 60, 62, 65, 270, 275, 280, 85, 90, 95, 300 रुपये, 300 रुपये, 1, 2 बोला. ते मार्क पाच, 250, 52, 55, 60, 70, 80, 280, 90, 312 रुपये, 311 रुपये, 12 रुपये, 15 रुपये मान के ओ बी मार्क.
ठेव आता, ठेव.
100, 150, 180, 200. कोणाचे कांदे?
त्यांनी केलाय तिकडून.